भारतीय महिला संघाने दाखवली जबरदस्त cricket, वेस्ट इंडिज महिला संघाला दिली दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात पटकनी, एकशे पंधरा धावांनी केले पराभूत. जेमिना रॉड्रिग्जने टी ट्वेंटी स्टाईलमध्ये ठोकले अर्धशतक, तर स्मृती मानधनानेही बनवल्या सत्तेचाळीस चेंडूत त्रेपन्न धावा. भारतीय संघाकडून हरलीन देओलने खेळली एकशे पंधरा धावांची खेळी आणि बनली player of the match. Windies संघाकडून हॅली मॅथ्यूजने सुद्धा बनवले शतक, परंतु पडली एकटी, नाही दिला दुसऱ्या खेळाडूंनी साथ. भारतीय महिला संघ विरुद्ध वेस्ट इंडिज महिला संघ यांच्या तीन एकदिवसीय सामन्यांच्या मालिकामधला दुसरा एकदिवसीय सामना कोथंबी स्टेडियम, वडोदरा येथे चोवीस डिसेंबर रोजी खेळण्यात आला, ज्यामध्ये भारतीय संघाने नाणेफेक जिंकून अगोदर फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि हा निर्णय त्यांचा योग्यही ठरला. भारतीय संघाकडून प्रथम फलंदाजी करण्याकरता स्मृती मानधनासोबत नवीन खेळाडू प्रतिका रावल ही आली होती. या दोघींनी प्रथम विकेटसाठी मात्र नव्याण्णव चेंडूत एकशे नऊ धावांची भागीदारी केली, ज्यामुळे भारतीय संघाला एक चांगली सुरुवात प्राप्त झाली आणि भारतीय संघाकडून स्मृती मानधनाने सत्तेचाळीस चेंडूत त्रेपन्न धावा बनवल्या. त्रेपन्न धावा बनवून स्मृती मानधना बाद झाल्यानंतर प्रतिका रावल आणि हरलीन देओल यांनी दुसऱ्या विकेटसाठी शहात्तर चेंडूत बासष्ट धावांची भागीदारी केली. चांगली भागीदारी चालू असताना प्रतिका रावल शहात्तर धावा बनवून बाद झाली. त्यानंतर हरलीन देओलने एकीकडून मोर्चा सांभाळत फलंदाजी करत होती, तर दुसरीकडून अगोदर हरमनप्रीत कौर आणि नंतर जेमिना रॉड्रिग्ज यांची साथ तिला लाभली. हरमनप्रीत कौरने अठरा चेंडूत बावीस धावा बनवले, तर तसेच जेमिना रॉड्रिग्जने छत्तीस चेंडूत तुफानी एकशे चौवेचाळीसच्या स्ट्राईक रेटने बावन्न धावा बनवल्या. त्याचबरोबर हरलीन देओलने सुद्धा सोळा चौकाराच्या मदतीने एकशे तीन चेंडूत एकशे पंधरा धावा बनवल्या. भारतीय संघाच्या चांगल्या फलंदाजीमुळे भारतीय संघ पन्नास षटकामध्ये पाच विकेट गमावून तीनशे अठ्ठावन्न धावा बनवण्यात यशस्वी झाला. तीनशे एकोणसाठ धावांच्या लक्ष्याला प्राप्त करण्याकरता वेस्ट इंडिज महिला संघाची सुरुवात चांगली झाली नाही. क्वीन जोसेफला अगोदर दीप्ती शर्माने मात्र पंधरा धावांवर बाद केले, तर तसेच यानंतर एकीकडून भारतीय महिला गोलंदाजांनी वेस्ट इंडिज महिलांना कमी धावांवर बाद करणे सुरू केले. एकीकडून वेस्ट इंडिज महिला फलंदाज बाद होत होत्या, तर दुसरीकडे वेस्ट इंडिज महिला संघाची कर्णधार हॅली मॅथ्यूज एकटीच भारतीय संघाच्या विशाल धावांचा पाठलाग करत होती. तिने एकशे नऊ चेंडूत एकशे सहा धावा बनवल्या आणि शेवटी प्रतिका रावल हिच्या चेंडूवरती बाद झाली. हेली मॅथ्यूज बाद होताच वेस्ट इंडिज संघ शेहेचाळीस षटकामध्ये मात्र दोनशे त्रेचाळीस धावाच बनवू शकला आणि भारतीय संघाला एकशे पंधरा धावांनी विजय मिळाला. भारतीय संघाकडून सर्वाधिक विकेट प्रिया मिश्रा हिने घेतले. भारताकडून प्रिया मिश्राने नऊ पॉईंट दोन षटकात एकोणपन्नास धावा देत तीन विकेट्स घेतल्या, तर तसेच दीप्ती शर्मा हिने दोन व प्रतिका रावल हिने दोन आणि तास साधू हिने सुद्धा दोन बळी घेतले. या विजयासह भारतीय संघाने वेस्ट इंडिज विरुद्ध तीन एकदिवसीय सामन्यांच्या मालिकामध्ये सुद्धा दोन शून्य अशी बढत बनवून मालिका जिंकली. तुम्ही भारतीय संघामधील कोणत्या खेळाडूचे प्रशंसक आहात ते कमेंट करून सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हनुमान, जय श्रीराम.